नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Moraj सोसायटीत कचऱ्याचा ढीग, कंत्राटदाराकडून सोसायटीची अडवणूक. खोपोली येथील चिंचवली येथे परिसरातील सर्वात सुंदर आणि स्वच्छ आणि 450 फ्लॅटची अशी मोराज स्मृती सोसायटी आहे. मोठी रहिवाशी सोसायटी असल्यामुळे रोज खूप जास्त कचरा साचला जातो आणि तो कचरा गेट जवळील कचऱ्याच्या डब्यात टाकला जातो. गेले काही दिवस खोपोली पालिकेच्या कचरा कंत्राटदाराकडून रोज कचरा उचलला जात नाही, त्यामुळे इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ कचऱ्याचा ढीग साचून यातून गेटमध्ये आत आल्यावर दुर्गंधी येत आहे व गेटमधून येताना जाताना सोसायटीतील रहिवाशांना दुर्गंधी येत आहे. तसेच कोणी सोसायटीत पाहुणे आले तर त्यांनाही तो त्रास सहन होतो व नाहक रहिवाशांना पाहुण्यापुढे अपमान वाटतो.
विषय असा आहे की या मोराज सोसायटीमध्ये एवढी मोठी सोसायटी आहे इथे आणि एवढे लोक तर वास्तवात आहेत आणि हा कचरा समोर आपण बघू शकतो, कचरा हा एवढा ढीग पडला आहे. गेले 4 ते 6 दिवस झाले कचरा उचलायला गाडी येत नाहीये आणि यांना आपण वारंवार फोन करून त्यांना वेळोवेळी संपर्क साधून सुद्धा ती माणसं कचरा उचलायला येत नाहीयेत. आणि जर हे असं कचरा जर पडत असेल तर मग तो स्वच्छता अभियान जे नगरपालिका लाभवते त्याचा फायदा काय मग? हे नागरिक जर त्यांचा कचरा व्यवस्थित आणून टाकत असेल तशी आणि जर उचला गाडी येत नसेल तर मग आम्ही हे एवढं करून फायदा काय त्याचं? माझं एवढंच निवेदन आहे की नगरपालिका लक्ष घालावं याच्याकडे, की हा रोजचा कचरा उचला गेला पाहिजे, एवढी विनंती आमची आहे.
डीपी रोड हा म्हणजे खोपोलीसाठी फेमस असणार आहे. सकाळ संध्याकाळ सर्व पुरुष लोक ये जा जॉगिंग करतात आणि त्या रोडच्या बाजूला ह्यांचा कचरा लावून सगळे म्हणजे एवढी घाण करून ठेवलेले की हिशोबाच्या बाहेर.